कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू आहेत. दरम्यान शिरोळ तालुक्यात सात जिल्हा परिषद मतदारसंघ असून सातमधील आलास जिल्हा परिषद हा एकमेव मतदारसंघ खुला आहे. त्यामुळे या मतदारसंघात अनेकांनी फिल्डिंग लावली असली तरी मयूर दूध संघाचे अध्यक्ष भाजपचे नेते संजयदादा पाटील यांचे सुपुत्र ॲडव्होकेट सुशांत संजय पाटील यांची आलासमधून यांनी आलासमधून निवडणूक लढवावी अशी मागणी होते. तर त्यांच्या सौभाग्यवती मृणाली राजे सुशांत पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. दोघेही सामाजिक कार्यात आघाडीवर असून जनतेशी सतत संपर्कात राहून विकासाची नवी दिशा देण्याचं काम त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून केलं आहे. सुशांतदादा पाटील यांनी महापूर आणि विविध आपत्तीच्या काळात आलास तसेच दत्तवाड परिसरातील नागरिकांना मदतीचा हात दिला आहे. पूरग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी स्वतःच्या वकिलीच्या ज्ञानाचा उपयोग केला. त्यामुळे सामाजिक बांध त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळं आणि लोकसंपर्कामुळे ते जनतेच्या मनात आपलं स्थान निर्माण करण्यात यशस्वी ठरलेत. उच्च शिक्षित आणि राष्ट्रीय तसेच राज्य पातळीवरील नेतृत्वाशी निकटचे संबंध असलेले सुशांतदादा पाटील हे विकास निधी आणून स्थानिक पातळीवर अनेक प्रलंबित कामांना गती देऊ शकतील असा जनतेचा विश्वास आहे. दुसरीकडे डॉक्टर संजयदादा पाटील हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ संघटक असून त्यांचं तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी कृषी प्रदर्शन भरवून त्यांच्या अडचणींना दिलासा दिलाय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुशांतदादा पाटील यांनी ग्रामीण भागातील विकासासाठी सतत प्रयत्न केले आहेत. सध्या पाटील गटानं दोन्ही मतदारसंघात चाचपणी सुरू केली असून लवकरच अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. सुशांतदादा पाटील यांचं म्हणणं आहे की दत्तवाड आणि आलास मतदारसंघातील प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणं आणि विकास कामं पूर्ण करणं हेच आमचं ध्येय आहे. जनतेशी जवळीक, आपत्ती काळातील कार्य आणि ठोस विकासदृष्टी यामुळे सुशांतदादा पाटील व त्यांच्या सौभाग्यवती मृणाली राजे सुशांत पाटील यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.